नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक नवीन जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, नव्याने पात्र ठरणाऱ्या लाडक्या बहिणींना केव्हा मिळणार लाभ याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता, नव्याने पात्र ठरणाऱ्या लाडक्या बहिणींना केव्हा मिळणार लाभ. तर मित्रांनो, यामध्ये पाहू शकता, विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख 15 ऑक्टोबर 2024 होती. त्यानंतर अनेक महिलांनी वयाची 21 वर्ष पूर्ण केलेली असून त्या योजनेसाठी पात्र ठरत आहेत. तसेच ज्यांचे अर्ज तांत्रिक कारणामुळे बाद ठरले त्यांनाही पुन्हा अर्ज करायचे आहेत. मात्र अर्ज नोंदणी सुरू नसल्याने या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार का असा प्रश्न आहे. यावर मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय होणे अपेक्षित आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये सुमारे 13 लाख महिला ठरल्या अपात्र. तर यामध्ये मित्रांनो, 28 जून 2024 रोजी महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा केली. या योजनेसाठी 1 जुलै ते 15 ऑक्टोबर 2024 ही अर्ज करण्याची मुदत होती. या काळात सुमारे 2.5 कोटी महिलांना अर्ज केले आणि त्यांना या योजनेद्वारे आर्थिक मदत मिळाली. तसेच विधानसभा निवडणुकीनंतर 13 लाखांवर महिलांना या योजनेतून अपात्र ठरवण्यात आले. अपात्र महिलांना सुमारे 900 कोटी रुपयांचा लाभ देण्यात आला आहे. अपात्र लाभार्थ्यांच्या छाननीसाठी प्राप्तिकर विभागाकडून ही डेटा गोळा केला जात आहे. तसेच योजनेतून मिळणाऱ्या पैशांचा वापर सामूहिक उन्नतीसाठी करणाऱ्या महिला गटांना प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना आखण्याची घोषणा सरकारने केली आहे. मात्र ही योजना काय असेल व ती कधीपासून अंमलात येणार याबाबत अजूनही स्पष्टता नाही. तसेच या ठिकाणी पाहू शकता की 2.47 कोटी महिलांनी आतापर्यंत घेतला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ. तसेच 36,000 कोटी रुपयांची तरतूद लाडकी बहीण योजनेसाठी 2025-26 या आर्थिक वर्षासाठी करण्यात आलेली आहे. तसेच अद्याप हालचाल नाही तर राज्य मंत्रिमंडळाने या योजनेसाठी पुन्हा नोंदणी सुरू करण्याचा निर्णय घेतला तरच नव्याने पात्र ठरणाऱ्या महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतील. मात्र या संदर्भात अद्याप कोणतीही हालचाल नसल्याचे महिला व बालकल्याण विभागातील एका अधिकाऱ्याने सांगितले. तसेच या संदर्भातील मूळ शासन निर्णयात जी मुदत होती त्याची अंमलबजावणी आम्ही केली अर्ज पुन्हा सुरू करण्याबाबत मंत्रिमंडळ निर्णय घेईल, असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, नव्याने पात्र ठरणाऱ्या ज्या लाडक्या बहिणी आहेत तर त्यांना कधी मिळणार याचा लाभ, तर याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती, एक नवीन जाहिरात पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.